Kolhapur आत उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं या मागणीसाठी माणिक पाटील चुयेकर हे दसरा चौकात आमरण उपोषणाला बसले आहेत. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मनसेच्या वतीनं आज दसरा चौकात निदर्शनं करण्यात आली. पालकमंत्र्यांनी खंडपीठाचा प्रश्न सोडवावा, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले यांनी दिलाय. माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील आणि आर्किटेक्ट इंजिनिअरिंग असोसिएशननीही खंडपीठाच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय.
Kolhapur आत उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं या मागणीसाठी गेल्या अडतीस वर्षांपासून लढा सुरू आहे. Kolhapur सह विविध जिल्ह्यातील वकील वेळोवेळी आंदोलन करत आहेत. मात्र शासनानं या मागणीकडे दुर्लक्ष केलंय. त्याच्या निषेधार्थ माणिक पाटील चुयेकर यांनी दसरा चौकात आमरण उपोषण सुरू केलंय. कोल्हापूर खंडपीठासाठी सुरू केलेल्या माणिक पाटील यांच्या उपोषणाला विविध पक्ष, संस्था, संघटनांनी पाठिंबा दिलाय. मनसेच्या वतीनं आज दसरा चौकात जोरदार निदर्शनं करण्यात आली. वकील संघटना, कृती समितीसह Kolhapur शहरातील तालीम आणि संस्था संघटना आणि तरुण मंडळांच्या कार्यकर्त्यांना संघटित करून Kolhapur खंडपीठासाठी मोठं आंदोलन उभं करण्याचा इशारा मनसे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले यांनी दिलाय. पालकमंत्र्यांनी हा प्रश्न गांभीर्यानं सोडवावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा प्रसाद पाटील यांनी दिला. यावेळी अमित पाटील, निलेश धुम्मा, अभिजित राऊत, अजिंक्य शिंदे, निलेश आसगावकर, यतीन होरणे, विजय करजकार, रत्नदीप चोपडे, सुनील तुपे यांच्यासह मनसेचे कार्यकर्ते उपस्थित होते. माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील यांनी दसरा चौकात येऊन माणिक पाटील चुयेकर यांच्या उपोषणाला पाठिंबा दिलाय. Kolhapur आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातील नागरिकांना मुंबईसारख्या महानगरात जाऊन न्याय मिळवणं खूप खर्चिक आहे. त्यामुळं मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ Kolhapur आत झालंच पाहिजे अशी ठाम भूमिका बी जी कोळसे पाटील यांनी मांडली. Kolhapur, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील सर्व खासदार आणि आमदारांनी शासनावर दबाव टाकला पाहिजे, तरच शासन अंतिम कारवाई करेल असं कोळसे पाटील यांनी म्हटलंय. यावेळी सतीशचंद्र कांबळे, कमलाकर खाडे, अमित हेरलेकर, राजेंद्र निकम, विजय पोळ उपस्थित होते. दरम्यान असोसिएशन ऑफ आर्किटेक्ट इंजिनियर्सच्या सभासदांनी चुयेकर यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा दिलाय. विदर्भात नागपूरमध्ये आणि मराठवाड्यात औरंगाबाद इथं मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ आहे. त्याच धर्तीवर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाला न्याय देण्यासाठी Kolhapur आत मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ झालंच पाहिजे अशी आग्रही मागणी अजय कोराणे यांनी केली आहे.